शामची आई चित्रपटातील श्याम हरपला. मराठी सिनेसृष्टीवर शोककळा. शामची आई सिनेमात श्यामची भूमिका साकारून सर्वांचं मन जिंकणारे ज्येष्ठ रंगकर्मी माधव वझे यांचं निधन झालं आहे. साहित्य सम्राट आचार्य अत्रे यांच्या शामची आई या राष्ट्रपती पुरस्कारप्राप्त चित्रपटातील श्यामची म्हणजे छोट्या साने गुरुजींची भूमिका साकारणारे ज्येष्ठ अभिनेते माधव वझे यांचं वयाच्या 85व्या वर्षी बुधवारी सकाळी निधन झालं. त्यांच्या मागे त्यांची पत्नी, मुलगा अभिनेता दिग्दर्शक अमित वझे असा परिवार आहे. माधव वझे यांचा जन्म 21 ऑक्टोबर 1939 रोजी पुण्यात झाला. वाडिया कॉलेजातून इंग्रजीचे प्राध्यापक म्हणून ते निवृत्त झाले होते. अभिनेता, दिग्दर्शक, नाट्यगुरू आणि नाट्यसमीक्षक अशी ओळख असलेले वझे यांना राज्य नाट्य स्पर्धेमध्ये उत्कृष्ट अभिनयासाठी रौप्य पदके मिळाली होती. भारतीय व पाश्चात्य प्रथितयश नाटककारांच्या नाटकांच्या प्रयोगाचं दिग्दर्शन त्यांनी केलं होतं. गोवा येथील कला अकादमीच्या नाट्य विभागामध्ये अभ्यागत प्राध्यापक म्हणून काम केलेले वझे आंतरराष्ट्रीय नाट्य समीक्षक संघाचे सभासद होते. नाट्यसंघाच्या देशापरदेशातील अधिवेशनामध्ये त्यांनी शोधनिबंधे सादर केली. परशुराम देशपांडे यांनी मराठीत रूपांतरित केलेल्या शेक्सपियरच्या हॅम्लेट या नाटकाचं दिग्दर्शन माधव वझे यांनी केलं होतं. माधव वझे यांच्या भूमिका असलेले चित्रपट: डिअर जिंदगी हिंदी चित्रपट, थ्री इडियट. गेल्या अनेक वर्षांपासून मनोरंजन विश्वात ते सक्रिय होते. वझे यांच्या निधनाने मराठी मनोरंजन विश्वातील चतुरस्र अभिनेते काळाच्या पडद्याआड गेल्याची भावना सर्वांच्या मनात आहे. महाराष्ट्राची हास्यजत्राचे दिग्दर्शक सचिन गोस्वामींनी माधव वझे यांच्या निधनाबद्दल श्रद्धांजली वाहिली आहे. माधव वझे यांची शामची आई सिनेमातील भूमिका अतिशय गाजली. 1953 साली आलेल्या सिनेमातून माधव वझे यांनी बालकलाकार म्हणून अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली होती. पुढे त्यांनी 2019 साली आलेल्या थ्री इडियट्स या सिनेमामध्ये काम केलं. जॉय लोबोच्या बाबांची भूमिका माधव वझे यांनी साकारली होती. माधव वझे गेल्या काही वर्षांपासून रंगभूमीवर कार्यरत होते. माधव वझे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.